हे कदाचित थोडं वेगळं वाटत असेल. हे आजपर्यंत तुम्ही कुठे ऐकलेलं किंवा वाचलेलं देखील नसेल, कारण माझ्या मते ग्रह आणि गीता याचा संबंध आजपर्यंत कोणी जोडलेला नाही. मात्र ग्रह आणि गीता यांचा खूप सखोल असा संबंध आहे. आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते सर्व ग्रहांमुळे घडतं. आपल्या जन्माच्या वेळेस ग्रह कुठे कुठे फिरत होते याचा आपल्या स्वभावावर, निर्णयावर आणि सवयींवर मोठा प्रभाव घडून येतो. ग्रहांमुळे निर्माण होणाऱ्या या स्वभावावर जिंकायचं बळ आपल्याला मिळतं ते गीतेतून. म्हणूनच आपण गीता आणि ग्रहयोग याचा संबंध दर्शवणारी एक मालिका सुरू करीत आहोत. गीता जी आपल्याला ग्रहांवर विजय प्राप्त करण्याचं बळ देते. या मालिकेत आपण अभ्यास करणार आहोत शनिदेव आपल्याला शिकवतात कर्म कसे करायचे, मंगळ ग्रह सांगतो शौर्य म्हणजे काय, बुध ग्रह आपल्याला चांगलं वाईट ओळखण्याची कला देतो, मन शांत कसं ठेवायचं हे आपल्याला चंद्र शिकवतो.